तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर कांदा पीक सत्तर दिवसाचा झालाय, पासष्ट दिवसात झालाय, तरी पण साईज घेत नाहीये, काय केलं पाहिजे? तर यामागं प्रमुख जी कारणे आहेत शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नंतर यावर काय इतके उपाय आपण त्या ठिकाणी केला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगली साईज मिळेल आणि कांदा त्या ठिकाणी आपला चांगला बनेल, ॲव्हरेज चांगलं येईल. मग यामध्ये वॉटर सोल्युबल चा कोणती ग्रेड वापरली पाहिजे आणि कशा प्रकारे वापरली पाहिजे, फवारणीमधून आपण काही देऊ शकतो का, तर याचाच या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वप्रथम ही जी समस्या आहे साईज न होण्याची, ही कोणत्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी येते? तर जे शेतकरी जे पीक आहे ते वारंवार त्या ठिकाणी एकाच जमिनीवर घेत असतात. प्रत्येक वर्षी त्याच जमिनीवर कांदा, प्रत्येक वर्षी त्याच जमिनीवर कांदा, पिकाची फेरपालट त्या ठिकाणी होत नाही. तर अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम येत असतो. नंबर दोन म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जमीन हलकी आहे त्या शेतकऱ्यांना देखील हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो. अशा वेळेस आपल्याला काय नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे? तर जर आपण आता जे काही काही बरेच नाशिकचे शेतकरी आहेत, जे वैजापूरचे शेतकरी आहेत, नगर जिल्ह्यातला काही भाग, तर असे शेतकरी जे आहेत की जे कंटिन्यू कांद्यावर कांदा करत असतात, त्यामुळं त्यांना ह्या बुरशीजन्य रोगांच्या जास्त समस्या, कांद्याची मर होणे, चाळीतील टिकवण क्षमतेवर त्याचा विपरीत परिणाम होणे, साईज न बनणे, क्वालिटी प्रोड्यूस न मिळणे अशा समस्या येत असतात. सर्वप्रथम जर असा प्रॉब्लेम आपल्याला असेल आणि आपला कांदा पासष्ट सत्तर दिवसाचा होऊन सुद्धा त्या ठिकाणी साईज घेत नसेल, किंवा जे शेतकऱ्यांचे कांदा लावून सध्या चाळीस पंचेचाळीस दिवस झालेले आहे आणि त्यांचा कांद्यावर कांदा आहे, पाहिजे तशी ग्रोथ नसेल, तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम काय करायचं आहे? आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे ट्रायकोडर्मा मायक्रोरायझा रिच जीवामृताचा, म्हणजे एक जीवामृताची दोनशे लिटरची स्लरी आहे, त्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा आणि मायक्रोरायझा टाकून ती मल्टिप्लाय करून त्या ठिकाणी सोडलेली आहे आणि त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी मिळाले आहेत. तर तुमचा कांदा जर या स्टेजला असेल तर तुम्ही त्या स्लरीचा एकदा वापर करून निश्चित बघा. जे पडलेले जे अन्नद्रव्य आहे ते उचलण्यास मदत होईल. कांदा शॅलो रुटेड क्रॉप असतो, त्याची मुळी चांगली वाढेल. मायक्रोरायझा जर आपण कांद्याला दिला तर झिंक आणि फॉस्फरसचा अपटेक वाढतं. जे लिचेबल न्यूट्रिएंट आहेत जसं नायट्रोजन जर त्याच्या मुळ्याच्या कक्षेच्या खाली जाऊन बसतो तर तो उचलण्यास मदत होते. सोबतच जो बोरॉन आहे, जो हायली लिचेबल आहे, तो पण खाली जाऊन बसतो, त्याचं पण उचलण्यासाठी त्या ठिकाणी मुळ्या मुळ्याशी संलग्न राहून ती बुरशी काम करत असते मायक्रोरायझा, त्यामुळं ते पण उचलण्यास त्या ठिकाणी मदत होईल. अजून एक फायदा असा होतो, पण त्यामध्ये गोमूत्र शेण टाकल्यामुळं जे आपल्या पिकाला बेनिफिशियल जे जीवाणू असतात ते त्या ठिकाणी मल्टिप्लाय झालेले असतात आणि ते आपल्या पिकाला गेल्यामुळं जे अनअवेलेबल फॉर्ममधलं जे न्यूट्रिएंट पडलेले असतात ते ते अवेलेबल करण्याचं काम करतं. जमीन भुसभुशीत होती आणि अपटेक त्या ठिकाणी होतो आणि निश्चितच आपल्याला कमी खर्चात चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतात. ही एक स्लरी सर्वप्रथम देऊन घ्या. त्यानंतर आठ दिवसाच्या नंतर, ही स्लरी दिल्याच्या आठ दिवसाच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी जर आपण कॅल्शियम दिलेलं नसेल, स्प्रेमधून जर दिलेलं नसेल किंवा ड्रिपच्या माध्यमा माध्यम म्हणा किंवा पाण्या पाण्याच्या माध्यमातून जर कॅल्शियम दिलेलं नसेल तर कॅल्शियम सर्वप्रथम देऊन घ्या. पाच किलो कॅल्शियम नायट्रेट एकरी त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. जर आपला कांदा सत्तर दिवसाच्या आसपास असेल तर कॅल्शियम ऑक्साईड द्या. पंचेचाळीस पन्नास साठ दिवसापर्यंत असेल तर कॅल्शियम नायट्रेट द्या. तर पाच किलो प्रति एकर त्या ठिकाणी कॅल्शियम देऊन घ्यायचं आहे. कॅल्शियम दिल्याच्या नंतर तीन चार दिवस जाऊ द्या आणि त्यानंतर आपल्याला जे झिरो बावन्न चौतीस आहे किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आहे अशी एक ग्रेड घ्या किंवा झिरो चाळीस सदतीस आहे, या तिन्हीपैकी कोणती एक ग्रेड घेऊ शकता, ती एक ग्रेड सोडून घ्या. एवढं केल्याच्या नंतर निश्चितच ह्या पंधरा ते वीस दिवसात तुमचा कांदा त्या ठिकाणी आमूलाग्र बदल तुमच्या कांद्यामध्ये येईल आणि कांदा हा निश्चितच साईज घेऊ लागेल आणि त्याची ग्रीनरी चाळीतील टिकवण क्षमता पण वाढण्यास त्या ठिकाणी निश्चितच मदत होईल. तर हे नियोजन तुम्ही करा. आता हे कोणाला करायचं आहे, ज्या शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम तिथं खरंच आहे, कारण कांदा हा हेवी फीडर नाही आहे, म्हणजे त्याला अशी अति जास्त प्रमाणात त्या ठिकाणी अन्नद्रव्याची त्याच्या लाईफ सायकल पूर्ण करण्यासाठी गरज भासत नाही. जे आपण भरखतं टाकतो दोन तीन डोस, त्यामध्येच ते त्याची लाईफ सायकल चांगली होते आणि एकदम चांगला त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन मिळत असतं. जास्त वॉटर सोल्युबल द्यायची कांद्याला गरज नाही आहे. हा म्हणतो म्हणून सोडा सोडा बेचाळीस सत्तेचाळीस सोडा, झिरो बावन्न चौतीस सोडा, पोटॅशियम सोनाईट सोडा, तेरा झिरो पंचेचाळीस सोडा, असं आपल्याला बिलकुल करायचं नाही आहे. जर तुमच्या पिकाला खरंच गरज असेल तरच द्या, अन्यथा सोडायची गरज नाही. एकदम चांगला कांदा बनतोय, एकदम चांगली साईज घेतोय, दान मान पोगळ जाड आहे, तरी तुम्ही त्याला झिरो चाळीस सदोतीस सोडता, झिरो बेचाळीस सदतीस सोडता, गरज नाही. आपल्या त्या टिकवण क्षमतेवर त्याचा निश्चितच वाईट परिणाम तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल आणि आपला कांदा चांगला टिकणार नाही. तुम्ही स्प्रेमधून देऊ शकता. तर हे दोन गोष्टी ज्या शेतकऱ्यांना खरंच प्रॉब्लेम आहे त्यांनी या स्लरीचा आणि त्याचा वापर करा, वॉटर सोल्युबल सोडा. पण ज्याला गरजच नाही एक्स्ट्रा खर्च टाळा. कमी उत्पादन कमी खर्चात जास्त उत्पादन त्या ठिकाणी निश्चितच तुम्हाला येईल. फवारणी कोणती घ्यायची आहे तर यासाठी ज्यावेळेस आपला कांदा हा साठ पासष्ट दिवसाचा होतो, आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे कांद्याच्या पाणी नियोजन आणि फवारणीसाठी, तो तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये तुमचं करपा बी नियोजन होईल. या व्हिडिओमध्ये आपण एक फवारणी दिलेली आहे ज्यामध्ये नेटिओ किंवा कॅब्रिओ टॉप या दोन्हीपैकी एक बुरशीनाशक, सोबत चिलेटेड कॅल्शियम आणि तेरा झिरो पंचेचाळीस ही वॉटर सोल्युबल ग्रेड. फक्त तेरा झिरो पंचेचाळीस हे जे खत आहे हे स्टँडर्ड कंपनीचं घ्या. ते जर स्टँडर्ड घेतलं तर निश्चितच तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. ती एक स्प्रे जर तुम्ही दिला आणि हे सांगितल्याप्रमाणे जर नियोजन केलं तर निश्चितच फार छान रिझल्ट मिळेल. कांद्याची वाढ चांगली होईल, चकाकी वाढेल, चाळीतील टिकवण क्षमतासुद्धा वाढेल आणि जबरदस्त तुम्हाला ॲव्हरेज त्या ठिकाणी मिळण्यास मदत होईल. <coughs> जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.